नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस उद्योगपती रतन टाटा यांचं निधन झालं. टाटा यांच्या निधनानंतर अवघ्या वर्षभरातच एकशे सत्तावन्न वर्ष जुन्या टाटा ग्रुपमध्ये मोठी फूट पडली. मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला रतन टाटा यांच्या अत्यंत जवळचे सहकारी मानले जाणारे मेहली मिस्त्री यांना टाटा ट्रस्टमधून बाहेर करण्यात आलं. यामागचं कारण ठरले टाटा ट्रस्टचे चेअरमन आणि रतन टाटा यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा. नोएल टाटा यांच्यासह टाटा ट्रस्टच्या तीन ट्रस्टींनी मिस्त्री यांच्या विरोधात मतदान केलं, ज्यामुळे त्यांना ट्रस्टमधून बाहेर पडावं लागलं. या विरोधात आता मेहली मिस्त्री कोर्टाचा दरवाजा ठोठावण्याची शक्यता आहे. टाटा ट्रस्टमधला हा वाद गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत आहे. सात ऑक्टोबरला गृहमंत्री अमित शाह आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नोएल टाटा आणि टाटा सन्सचे चेअरमन एन चंद्रशेखरन यांची भेट घेतली होती. अमित शाह यांनी टाटा समूहातला वाद लवकरात लवकर मिटवा असा मेसेजही दिला होता. पण आता हा वाद आणखी वाढल्याचं समोर आलंय. नऊ वर्षापूर्वी सायरस मिस्त्री टाटा ग्रुपचे चेअरमन असतानाही या ग्रुपमध्ये वाद निर्माण झाला होता. त्यानंतर मिस्त्री यांना बाहेर पडावं लागलं होतं. आताही टाटा समूहात मेहली मिस्त्री आणि नोएल टाटा असे दोन गट पडलेत. यामुळे टाटा समूहाच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिलेत. पण टाटा विरुद्ध मिस्त्री वादाचं कारण काय? रतन टाटांच्या मृत्यूनंतर या समूहात दोन गट कसे पडलेत आणि यामुळे टाटा ग्रुपवर काय परिणाम होऊ शकतो, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी टाटा ग्रुपचं स्ट्रक्चर थोडक्यात समजून घेऊ. टाटा ग्रुप हा सव्वीस लाख कोटी रुपयांचा मोठा समूह आहे. या समूहात टाटांच्या चारशे पेक्षा जास्त कंपन्या आणि लाखो कर्मचारी आहेत. या संपूर्ण ग्रुपचं कामकाज पाहण्याची जबाबदारी आहे टाटा सन्स प्रायव्हेट लिमिटेडकडे. या टाटा सन्सची सहासष्ट टक्के भागीदारी टाटा ग्रुपच्याच काही ट्रस्टकडे. यामध्ये सर दोराबजी टाटा ट्रस्टकडे सत्तावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, सर रतन टाटा ट्रस्टकडे तेवीस पॉईंट छप्पन्न टक्के आणि जे आर डी टाटा ट्रस्टकडे चार पॉईंट एक टक्के अशी भागीदारी आहे. या सगळ्यांचा मिळून टाटा ट्रस्ट तयार झाला. टाटा ट्रस्टचे विश्वस्त टाटा सन्सचा चेअरमन ठरवतात आणि तोच संपूर्ण टाटा समूहाचा सर्वेसर्वा असतो. म्हणजेच काय, तर टाटा सन्स संपूर्ण टाटा समूहाला सांभाळते आणि टाटा सन्सला सांभाळण्याचं काम टाटा ट्रस्टद्वारे केलं जातं. मेहली मिस्त्री हे याच टाटा ट्रस्टचे एक ट्रस्टी होते. मंगळवारी त्यांना यातून बाहेर करण्यात आलं. आता मिस्त्री यांना टाटा ट्रस्टमधून कसं बाहेर करण्यात आलं ते पाहू. Mehli Mistry हे सर दोराबजी टाटा ट्रस्ट आणि सर रतन टाटा ट्रस्टचे ट्रस्टी होते. या दोन्ही ट्रस्टकडे टाटा सन्सचा एक्कावन्न टक्के हिस्सा आहे. मिस्त्री यांची दोन हजार बावीसमध्ये पहिल्यांदा ट्रस्टी म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांचा तीन वर्षांचा कार्यकाळ मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला संपला. पण कार्यकाळ संपल्यानंतर त्यांच्या पुनर्नियुक्तीला इतर ट्रस्टींनी विरोध केला. त्यामुळे मिस्त्री यांना मुदतवाढ मिळाली नाही. परिणामी मिस्त्रींना टाटा ट्रस्टवरून पाय उतार व्हावं लागलं. मिळालेल्या माहितीनुसार टाटा ट्रस्टच्या तीन ट्रस्टींनी मिस्त्री यांच्या नियुक्तीला विरोध केला. यामध्ये ट्रस्टचे chairman Noel Tata, T V S ग्रुपचे अध्यक्ष वेणू श्रीनिवासन आणि माजी संरक्षण सचिव विजय सिंह यांचा समावेश आहे. दुसरीकडे डॅरियस खंबाटा, प्रमित झवेरी आणि जहांगीर एच सी जहांगीर यांनी मिस्त्री यांना पाठिंबा दिला.
या सर्व घडामोडी पाहता आता टाटा समूहात उघडपणे दोन गट पडल्याचं दिसून येत आहे. एक गट मेहली मिस्त्री यांचा आहे, तर दुसरा गट नोएल टाटा यांचा आहे. आता टाटा समूहातला मेहली मिस्त्री विरुद्ध नोएल टाटा वाद काय आहे हे समजून घेऊ. यासाठी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख महत्त्वाची ठरते. या दिवशी टाटा ट्रस्टच्या विश्वस्तांची मीटिंग झाली. तिचा अजेंडा होता टाटा सन्सचे डायरेक्टर विजय सिंह यांची पुन्हा नियुक्ती करणं. पुनर्नियुक्ती यासाठी कारण रतन टाटांच्या मृत्यूनंतर टाटा समूहानं एक नवी पॉलिसी बनवली आहे. त्यानुसार नॉमिनी डायरेक्टरचं वय पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्यांची दरवर्षी पुन्हा नियुक्ती केली जाईल. विजय सिंह सत्याहत्तर वर्षांचे आहेत, त्यामुळे त्यांची डायरेक्टर म्हणून पुन्हा नियुक्ती करावी लागणार होती. पण टाटा ट्रस्टच्या मीटिंगमध्ये चार लोकांनी विजय सिंहाच्या नियुक्तीला विरोध केला. हे चार जण होते Mehli Mistry, Pramit Jhaveri, Jehangir H C Jehangir आणि डॅरियस खंबाटा. तर नोएल टाटा आणि वेणू श्रीनिवासन यांनी विजय सिंह यांच्या नियुक्तीचं समर्थन केलं. पण मतदानात चार दोनने पराभव झाल्यावर विजय सिंह यांनी स्वतःच डायरेक्टर पदावरून राजीनामा दिला. त्यानंतर बातम्या आल्या की मेहली मिस्त्री यांना स्वतः टाटा सन्सचं डायरेक्टर व्हायचं होतं, पण नोएल टाटा आणि वेणू श्रीनिवासन यांनी विरोध केल्यामुळे ते होऊ शकले नाही. आता याच दोघांनी मिळून मिस्त्री यांना टाटा ट्रस्टमधून बाहेरचा रस्ता दाखवलाय. तसं पाहायला गेलं तर मेहली मिस्त्री आणि नोएल टाटा यांच्यातला वाद काही आजचा नाहीये. या दोघांमध्ये आधीही बऱ्याच गोष्टींवरून मतभेद झालेत. नोएल टाटा यांचे गुंतवणुकीचे प्लॅन्स असो, मॅनेजिंग डायरेक्टरची नवी पोस्ट असो किंवा टाटाचा I P O, या दोघांमध्ये यावरून मतभेद झालेत. त्यामुळे टाटा समूहात हळूहळू दोन गट बनत गेले. नोएल टाटांच्या गटाचं म्हणणं आहे की मेहली मिस्त्रींचा गट सुपर बोर्ड बनवण्याचा प्रयत्न करत नोएल टाटांच्या नेतृत्वाला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतोय. तर मेहली मिस्त्रीच्या गटाचं म्हणणं आहे की टाटा ट्रस्टमध्ये पारदर्शकता नाहीये, ट्रस्टमध्ये टॉप हेवी स्ट्रक्चर बनत आहे आणि काही लोक वरती बसून सगळे निर्णय घेत आहेत. समूहाची काम करण्याची पद्धत बदलली पाहिजे असं मिस्त्री गटाचं म्हणणं आहे. आता मेहली मिस्त्री यांना टाटा ट्रस्टमधून बाहेर करण्यात आल्यानंतर या विरोधात ते कोर्टात जाण्याची शक्यता आहे. काही बातम्यांनुसार नोएल टाटा, वेणू श्रीनिवासन आणि विजय सिंह यांनी या प्रकरणात कायदेशीर सल्लाही घेतलाय. तसं पाहिलं तर मिस्त्री कुटुंबाचा टाटा समूहाशी वाद काही नवा नाहीये. दोन हजार बारामध्ये मेहली मिस्त्री यांचे चुलत भाऊ सायरस मिस्त्री यांची टाटा सन्सचे चेअरमन म्हणून नियुक्ती झाली होती. मिस्त्री यांच्या शापूरजी पालनजी ग्रुपचा टाटा सन्समध्ये अठरा पॉईंट सदतीस टक्के हिस्सा आहे. पण चार वर्ष चेअरमन राहिल्यावर दोन हजार सोळामध्ये टाटा सन्सच्या बोर्डानं सायरस मिस्त्रींना बाहेरचा रस्ता दाखवला. बोर्डाचं म्हणणं होतं की त्यांचा मिस्त्री यांच्यावरचा विश्वास कमी झालाय, पण आपल्याला चुकीच्या पद्धतीने बाहेर करण्यात आलं असा आरोप करत सायरस मिस्त्री यांनी त्याविरोधात एन सी एल टी म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलमध्ये अपील केलं होतं. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, पण सुप्रीम कोर्टानं दोन हजार एकवीसमध्ये टाटा सन्सच्या बाजूनं निकाल दिला आणि मिस्त्री यांना बाहेर करणं नियमाला धरून असल्याचं सांगितलं. आता मेहली मिस्त्री सुद्धा टाटा ट्रस्टच्या निर्णयाविरोधात कोर्टात जाण्याची शक्यता आहे. टाटा ट्रस्टमधल्या या वादाचा परिणाम एकूणच टाटा समूहाच्या भविष्यावर होऊ शकतो, कारण टाटा ट्रस्टकडे टाटा सन्सचा जवळपास सहासष्ट टक्के हिस्सा आहे.
सुरुवातीला हा वाद फक्त ॲडमिनिस्ट्रेशन आणि गव्हर्नन्स लेव्हलवर होता, पण आता तो त्यापेक्षाही पुढे गेला. Mehli Mistry यांची टाटा समूहात पडद्याआडून काम करणारे मार्गदर्शक अशी ओळख आहे. ट्रस्टी असताना ॲडमिनिस्ट्रेशन आणि गव्हर्नन्स संबंधित मुद्द्यांवरील त्यांच्या मतांना आदर होता. महत्त्वाचं म्हणजे Mehli Mistry हे रतन टाटा यांच्या अत्यंत जवळचे होते. त्यांच्याकडे टाटा यांच्या मृत्यूपत्राची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी होती. पण आता त्यांनाच टाटा ट्रस्टमधून बाहेर जावं लागल्यामुळे टाटा समूहावर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. या सगळ्या घडामोडींवर केंद्र सरकारचंही लक्ष आहे, कारण भारताच्या अर्थव्यवस्थेत टाटा समूहाची भूमिका महत्त्वाची आहे. भारताच्या एकूण जी डी पीत टाटा समूहाचं योगदान चार टक्क्यांच्या आसपास आहे. तसंच ग्रुपच्या कंपन्यांमध्ये शेअर बाजाराचे लाखो कोटी रुपये गुंतलेत. त्यामुळे टाटा ट्रस्टमध्ये अस्थिरता आली तर त्याचा परिणाम शेअर मार्केटवरही होऊ शकतो. आता टाटा समूहातला हा वाद कसा सोडवला जातो, बोर्डाच्या निर्णयाविरोधात Mehli Mistry कोर्टात जातील का, यावर कोर्ट काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला टाटा समूहातल्या या वादाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.